शेतकरी बंधूंनो नमस्कार. Two wheeler motorcycle bike trolley शेतकरी बांधवांना शेतातून चारा वगैरे घरी आणायचं असेल, दूध डेअरीला न्यायचं असेल, खुराक घरी आणायचं असेल, तसेच खतं बी बियाणं शेतात न्यायचे असतील, मजूर शेतात आणायचे असतील, सोडवायचे असतील, तसेच आपला पालेभाज्या असेल किंवा फळबागा असेल तर ते तुम्हाला त्यातला माल तुम्हाला बागेत त्याच्यामधला माल बागेतून घरी आणायचा असेल, मार्केटला न्यायचं असेल, सर्वच प्रकारच्या कामांसाठी तुम्ही या टू व्हीलर मोटरसायकल बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. 5 बाय 4 फुटाची याची साईज असते. त्याला रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आहे. तर समोर डबल शॉकअप्सर आहेत, पाठीमागं पाट्या असतात, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं आपण याच्यामध्ये पाहिजे त्या कंपनीच्या पाहिजे त्या मॉडेलला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो. नवी जुनी तुमची कशी बाईक असेल तर त्याला आपण ही ट्रॉली बनवतो आहे. तर 100 सीसीच्या वरती कुठलीही मोटरसायकल बाईक असेल तर साधारणतः 1 टनापर्यंत लोड घेऊन चालते. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. <clears throat> Indian agro industries Chakan Pune.